रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे लोकसभा मतदारसंघातील निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी देवपुरातील LM Sardar Urdu high school या ठिकाणी मतदान केंद्रावर पाहणी केली. दरम्यान मतदारांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था, पिण्याचे पाणी सोय तसेच प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाऊन मतदान प्रक्रिया कशा पद्धतीने सुरू आहे याचा आढावा घेतला. दरम्यान एकीकडे तापमानाचा पारा 42 अंशाच्या वर गेला असला तरी मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह या ठिकाणी दिसून आलाय.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.